धक्कादायक बातमी समोर येत आहे फलटणमधून. फलटणमध्ये महिला डॉक्टर यांच्या तळहातावर सुसाईड नोट आढळली आणि रक्षकच भक्षक बनल्याची थरारक कहाणी समोर आली. जनतेच्या रक्षणाची शपथ घेतलेल्या पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदनेनंच बलात्कार केल्याचं सुसाईड नोटमध्ये उल्लेख आहे. डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील महत्त्वाची कडी समोर आली आहे. महिला डॉक्टर आणि घरमालकाचा मुलगा प्रशांत बनकर यांच्यात गेल्या दहा महिन्यात एकशे पन्नासहून अधिक फोन झाल्याची माहिती समोर आली आहे. साताऱ्यातील महिला डॉक्टर यांच्या आत्महत्येनंतर अनेक मोठमोठे खुलासे होत आहेत. प्रशांत बनकर हा महिला डॉक्टर भाड्यानं राहत असलेल्या घरमालकाचा मुलगा असल्याचं सांगितलं जातंय. गोपाळ बदने यानं केलेल्या लैंगिक अत्याचारामुळे आत्महत्या केल्याचं त्यांच्या सुसाईड नोटमुळे समोर आलंय. तर मदने हा फलटण ग्रामीण पोलीस दलात कार्यरत होता. प्रशांत बनकर यानं मानसिक त्रास दिल्याचंही त्यांनी नमूद केलंय. डॉक्टर महिला आणि प्रशांत बनकर यांच्यात जानेवारीपासून एकशे सत्तावन्न पेक्षा अधिक कॉल्स झाल्याचं समोर आलंय. आत्महत्येपूर्वी महिला डॉक्टर आणि प्रशांत बनकर यांच्यात फोन कॉल्स झालेले आहेत. मूळच्या बीडच्या असलेल्या डॉक्टर महिला या बनकर यांच्या घरी भाडेकरू म्हणून आठ महिन्यांपासून राहत होत्या. महत्त्वाचं म्हणजे व्हॉट्सॲप कॉल डिलीट केल्यामुळे डॉक्टर यांच्या मोबाईलमधील मेसेज पुन्हा मिळवण्याची प्रक्रिया सायबर तज्ज्ञांकडून मिळत नाही. महिला डॉक्टरांनी आपल्या डाव्या तळहातावर आत्महत्येचं कारण लिहून ठेवल्याचं पोलिसांना ढोण आलं आणि या आत्महत्येमागचं धक्कादायक कारण समोर आलंय. माझ्या मरणाचं कारण पोलीस निरीक्षक गोपाळ बदने, ज्याने माझ्यावर चार वेळा बलात्कार केला, आणि प्रशांत बनकर, ज्याने मगाचे चार महिने शारीरिक आणि मानसिक छळ केला, असा मजकूर संपदाच्या तळहातावर आढळून आलाय. त्यामुळे या प्रकरणाला गंभीर वळण लागलं. त्यानंतर शवविच्छेदन अहवालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. अखेर महिला डॉक्टरचा मृत्यू हा गळफास घेतल्यामुळे झाल्याचा अहवालच स्पष्ट झालाय. जनतेच्या रक्षणाची शपथ घेतलेला बदने भक्षक बनल्याचं समोर आलंय. डॉक्टर आत्महत्येमुळे पोलीस दलावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पोलीस उप पोलीस उपनिरीक्षकाने तिच्यावर सतत लैंगिक अत्याचार केला. त्याविरोधात तिनं आपल्या वरिष्ठांकडे तक्रार करूनही त्याची दखल घेतली गेली नाही. ज्यांनी बाजूनं कोंडी झाल्यामुळेच टोकाचं पाऊल उचलावं लागलं. ही घटना पोलीस दलाला काळीस फासणारी आहे.